एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokjagar India च्या या यूट्यूब मंचावर आणि मी आहे संयुक्ता देशमुख, थेट दिल्लीवरून. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. भारतातील करोडपती देश सोडून परदेशात का स्थायिक होत आहेत आणि यावरून काँग्रेस पक्षाने केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारवर केलेल्या गंभीर आरोपांचा काय अर्थ आहे? चला तर मग या विषयाची सलग आणि सविस्तर माहिती घेऊया. Henley private wealth migration report 2025 नुसार यावर्षी तब्बल 3500 भारतीय करोडपती भारत सोडून परदेशात स्थायिक होण्याच्या तयारीत आहेत. आता या करोडपतींची एकूण संपत्ती आहे सुमारे 22.29 लाख कोटी रुपये, म्हणजेच जवळपास 26.2 अब्ज डॉलर. ही आकडेवारी गेल्या काही वर्षाच्या तुलनेत कमी असली तरीही इतक्या मोठ्या प्रमाणात संपत्ती देशाबाहेर जाणं हे नक्कीच चिंतेची बाब आहे. उदाहरणार्थ 2023मध्ये 5100 आणि 2024मध्ये 4300 करोडपतींनी भारत सोडला होता. यंदा ही संख्या 3500 आहे. तरीही हा मुद्दा फार गंभीर आहे. या आकडेवारीवरून काँग्रेस पक्षाने केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारवर जोरदार हल्ला चढवलेला आहे. काँग्रेसने या पलायनाला सरकारच्या अपयशी धोरणांचा परिणाम असं म्हटलेलं आहे. त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवर त्यांनी असं म्हटलं आहे की देशासाठी एक ही वाईट बातमी आहे. 2025मध्ये 3500 भारतीय करोडपती देश सोडून परदेशात स्थायिक होत आहे. या लोकांची एकूण संपत्ती 22.29 लाख कोटी रुपये आहे आणि इतक्या मोठ्या संख्येने लोकांचं देश सोडणं हे दर्शवते की मोदी सरकारच्या काळात लोक आपल्या भविष्याबद्दल चिंतेत आहेत. लोकांना सरकारच्या धोरणावर विश्वासच राहिलेला नाहीये. काँग्रेसने यामागचे काही ठळक कारणही सांगितलेले आहे. जसं पहिलं कारण आहे की सरकारचं टॅक्स टेरर म्हणजेच करारांचा वाढता दबाव, ज्यामुळे उद्योजक आणि करोडपती घाबरलेले आहेत. दुसरं आहे शिक्षण आणि आरोग्य यासारख्या बुनियादी सुविधा चरमरल्या गेलेल्या आहेत. आणि तिसरं आहे की अर्थव्यवस्था कमजोर झाली आहे, प्रदूषणाने उच्चांक गाठलेला आहे आणि सामाजिक नफरत, गुन्हेगारी वाढतच जाते. आता काँग्रेसचा असा दावा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी देश चालवण्यात पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत आणि या पलायनामुळे देशाचं खूप मोठं नुकसान होते आहे.
पण हे करोडपती नेमकं कोणत्या देशामध्ये स्थलांतर करतात आहे? तर हॅनले अहवालानुसार UAE, America, Italy, Switzerland आणि सौदी अरब हे देश भारतीय करोडपतींची पहिली पसंती आहे. यामागची कारणं काय आहेत? तर UAE सारख्या देशांमध्ये करांचं प्रमाण हे कमी आहे, ज्यामुळे उद्योजक आणि गुंतवणूकदार तिकडे आकर्षित होतात. तिथलं उच्च जीवनमान, चांगलं शिक्षण आणि आरोग्य सुविधा तसंच सुरक्षितता यामुळे हे देश करोडपतींसाठी आकर्षक ठरतात. विशेषतः UAEने स्वतःला करोडपतींसाठी सर्वात मोठं केंद्र बनवलेलं आहे. 2025मध्ये सुमारे 9,800 करोडपती UAEमध्ये स्थायिक होण्याची शक्यता आहे, जी मागील वर्षी 6,700 होती. UAEचं कमी कराचं धोरण, आधुनिक सुविधा आणि व्यवसायासाठी अनुकूल वातावरण हे यामागचं खरं कारण आहे. आता प्रश्न असा आहे की करोडपतींचं हे स्थलांतर करणं फक्त भारतापुरतंच मर्यादित आहे का? तर तसं नाही. हॅनले अहवाल असा सांगतो की 2025मध्ये युनायटेड किंगडममधून 16,500 आणि चीनमधून 7,800 करोडपती परदेशात स्थलांतरित होण्याची शक्यता आहे. म्हणजेच हा एक जागतिक ट्रेंड आहे. काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की भारतात 2014 ते 2024 या कालावधीत करोडपतींची संख्या 72% वाढली आहे, जे देशाच्या आर्थिक प्रगतीचं लक्षण आहे. शिवाय भारताने 2024-2025 मध्ये परदेशातून 135.46 अब्ज डॉलर रेमिटन्सच्या स्वरूपात प्राप्त केलेले आहेत, जे अर्थव्यवस्थेच्या स्थिरतेचं द्योतक आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात संपत्ती देशाबाहेर जाणं हे निश्चितच चिंतेचं आहे. त्यामुळे गुंतवणूक आणि रोजगार निर्मितीवर परिणाम होऊ शकतो. काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष या मुद्द्याचा वापर करून सरकारविरोधात जनमत तयार करू शकतात. तेव्हा येत्या काही दिवसात हा विषय संसदेत आणि राजकीय व्यासपीठांवर गाजण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून यावर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेलीच नाही. पण सरकारच्या समर्थकांचं म्हणणं आहे की भारताची अर्थव्यवस्था 4.3 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवली आहे आणि हे पलायन जागतिक ट्रेंडचा भाग आहे. शेवटी हा विषय आपल्याला विचार करायला भाग पाडतो की भारतासारख्या वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेत करोडपतींचं स्थलांतरण का होते? यामागे खरंच सरकारच्या धोरणांचा हात आहे की जागतिक बदलांचा परिणाम आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचे मत नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा Lokjagar India. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.